फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे फक्त महिलांसाठी बॅचेस. सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आपल्या निरोगी आयुष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना हरळी या कारखान्याचं आज रोलर पूजन चेअरमन प्रकाशभाई पताडे यांच्या हस्ते करण्यात आलं.
वेळेच्या आधी ह्या कारखान्यानं ह्या गळीत हंगामाच्या पूर्वी रोलर पूजनचं एक चांगलं काम करून तालुक्याला लवकरात लवकर फॅक्टरी कार्यान्वित होऊन जास्तीत जास्त गाळप करण्यासाठी लवकरात लवकर लोकांना हे माहीत व्हावं की बाबा रोलर पूजन झालं, बाकी या सगळ्या गोष्टी वेगानं कार्यपद्धतीमध्ये सर्व कामाच्या ह्याच्यामध्ये मशिनरीमध्ये बदल करून लोकांच्यामध्ये जागृती व्हावी की बाबा फॅक्टरी आधुनिकीकरणाकडे वाटचाल करत आहे. जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून लता पालकर आम्ही हे सांगू इच्छितो. ही सायलो प्रोसेस आहे. सायलो प्रोसेसमध्ये मनुष्यबळ कमी लागते. साखरेची ॲक्युरसी जी अर्धा किलो 20 ग्रॅम 30 ग्रॅमची पोत्यामध्ये चढ जात होती, हे सायलो प्रोसेसमध्ये करेक्ट माप होतंय. 50 किलोचं पोतं करेक्ट होतं. पूर्वी 10-20 ग्रॅम चढ जायची, त्यामुळे कारखान्याचा प्रचंड प्रमाणात तोटा होत होता. तो तोटा वाचवण्यासाठी म्हणून आम्ही आता सायलो प्रोसेस केली. 1250चं इव्हॅपरेशन टँक आहे हो.
हां
हा ज्यूस क्लेरिफायर नवीन घेतलाय आपण, तो पण कामकाज चालू आहे. 30-60ची मिल होती, ती पहिली मिल जी आहे ती आता आम्ही नवीन डेव्हलप करून 36-72ची मिल आपण आता टाका लागलोय, जेणेकरून त्याच्यामधनं ज्यूस एक्स्ट्रॅक्शन चांगलं होईल आणि रिकव्हरीला तिची मदत होईल.
हां.
पूजन करून 5 नंबर मिल हा जोडायला चालू आहे.
हां.
आज आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचे रोलर पूजन या कारखान्याचे चेअरमन माननीय श्री प्रकाशभाई पताडे यांच्या अध्यक्षतेखाली आजचं रोलर पूजन आज संपन्न झालेलं आहे.
आणि एक्सप्लोसिव्ह सेफ्टी ऑर्गनायझेशन म्हणजे जे इथेनॉल आमच्यामध्ये तयार होणार आहे त्याची साठवणूक करणे आणि त्याचं वाहतुकीला योग्य ते त्याप्रमाणे नॉर्म्स अँड कंडिशनप्रमाणे भारत सरकार ऑइल कंपनीसाठी त्यांचा आणि आमचा हा करार झालेला असतोय. त्याप्रमाणे ऑइल कंपनी जसं मागेल तसं पुरवठा आमच्याकडनं सेफ्टी सुरक्षित करणे.
हे अमृताना या की मध्ये मागल्या सीझनला जे काही स्टॉपेजेस वाढत होते ते स्टॉपेजेस कमी करण्यासाठी नवीन आणि त्यांच्यामध्ये मेंटेनन्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचं जे नवीन इंजिनियरनी उपाययोजना सुचवल्या त्या नवीन पायपा टाकल्या. त्याच्यानंतर बॉयलरला पूर्ण जी बॉयलरची चिमणी होती ती पूर्वीची 30 मीटर होती, ती आता ह्यावेळी आपण 56 मीटर केली आहे. त्याच्यानंतर त्या बॉयलरवर जी आजूबाजूला एक दोन खेड्यातली हरळी बुद्रुक हरळी खुर्दमध्ये जी राख पडत होती त्याच्यासाठी व्हेंचुरी वेट स्क्रबर आपण ह्यावेळी बसवलं आहे आणि त्याच्यामुळं प्रदूषणसुद्धा दोन गावांना ह्यावर्षी जाणवणार नाही ह्याची कारखान्यानं दक्षता घेतली.
टोटल माझी सर्व्हिस झाली 35 वर्षे.
नूतन चेअरमनच्या अध्यक्षतेखाली हे जे सगळे बदल होत आहेत, तुम्हाला एक कामगार म्हणून काय वाटतंय, त्याच्यामुळं कारखान्याला किती फायदा होईल?
खरोखरच आता आपलं स्टीमिंग कॅपॅसिटी वाढणार, त्यामुळं आपल्याला बाकीचं म्हणजे पुढचं आता जे युनिट आमचं आहे बॉइलिंगचं असू दे किंवा पॅनचं असू दे, त्यांना लागणारी जी स्टीम आहे ती त्यांना मुबलक प्रमाणात उपलब्ध होईल. त्यानंतर बाकीचं जे आता मॉडिफिकेशन जे करण्यात येत आहे महत्त्वाचं, आता कांबळे साहेबांनी जसं सांगितलं, वेट स्क्रबर जी सिस्टीम मॅडम आहे ते आपल्याला प्रदूषण जे होतं आहे ते कंप्लीट जवळजवळ 80%, अगदी 15 ते 20%च फक्त CO2 आपलं बाहेर जाईल. म्हणजे गॅसेस जाणारे जे आपले आहेत, जड राख आहे ती खाली पडते, ते आपण मड पंपामार्फत बाहेर आपण इथल्या इथं त्याचे निचरा करू शकतो.
फुल एफिशियन्सी म्हणजे 85 टन स्टीम आहे ती पूर्णपणे त्या क्षमतेनं ती बॉयलरमधनं बाहेर पडणार आहे.
बॉयलर चालू
कारण त्याच्यावर अवलंबून बाकीचं जो पॅन विभाग आहे, डिस्टिलरी विभाग आहे, हा त्याच्या स्टीमवर अवलंबून असल्याकारणानं स्टीम जनरेट होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बाकीचे युनिट आहे ना सगळं मॅडम, हां.
आणि त्याच्यासाठी जो आता मेंटेनन्स आपण करतोय तो एकदम चांगल्या दर्जेदार क्वालिटी आणि दर्जात्मक मटेरियल असल्यामुळं त्याचा फायदा फॅक्टरीला पूर्णपणे होणार. पूर्वीची जी डिस्टिलरी होती ती डिस्टिलरी आउटडेटेड होती. त्या डिस्टिलरीला साधारणतः एक 40-50 वर्ष झालेले आहेत. डिस्टिलरीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेली आहे आणि जी इथं जी डिस्टिलरी होती ती पूर्वीची डिस्टिलरी हा ॲटमॉस्फेरिक होती. आत्ताची डिस्टिलरी ही आपण मल्टीप्रेशर करतो आहे आणि मल्टीप्रेशरला जे एकूण जी स्टीम लागणार होती ती स्टीम जनरेट करण्यासाठी म्हणून आता आपण तुम्ही बॉयलरचं हे बघितलाच तर आता जी मल्टीप्रेशर आपण करणार आहे की 1 लिटर अल्कोहोलला 13 लिटर स्पेंट वॉश बाहेर पडत होता, त्याच्यामुळं प्रदूषण भरपूर होत होतं. आत्ता जे आम्ही नवीन टेक्नॉलॉजी मल्टीप्रेशर घेतल्यामुळं 1 लिटर अल्कोहोलला 7 लिटर स्पेंट वॉश बाहेर पडणार आणि त्याच्यामध्ये मल्टी इफेक्टिव्ह इव्हॅपोरेशन केलं तर 3 लिटर पडणार स्पेंट वॉश. त्यामुळं जो प्रदूषण होणार होतं त्या प्रदूषणातला 80% भाग कव्हर केला आहे. आणि ह्याच्यामुळं कारखाना जर एक 200 दिवस चालत असेल तर त्याच्यामध्ये पहिले 100 दिवस फक्त कारखान्यातल्या सिरपवर चालू करणार आहोत. त्याच्यानंतर 40% सी हिवीवर आणि 50% बी हिवीवर असं साधारणतः नवीन इथं आणि त्याच्यामध्ये 220 दिवस आपण डिस्लरी चालवण्याचा संकल्प आम्ही चालू केलेला आहे. कारखान्याच्या औद्योगिकरणासाठी चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळ पूर्ण ताकदीनिशी काम करत आहेत आणि ह्या पूर्ण बोर्डाला ताकद देण्यासाठी म्हणून कोल्हापूर जिल्ह्याचे नेते माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांनी पालकत्व आमचं स्वीकारले. हा जो औद्योगिकरण चाललेला आहे हे पूर्णपणे त्यांच्या नेतृत्वाखाली नवीन दिशा देणाऱ्या तालुक्याला ठरेल असं मला वाटतं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना, हरळी.
ह्या सगळ्या औद्योगिकरणानंतर हा कारखाना पूर्ण क्षमतेने चालणार एवढा 100% विश्वास आज या निमित्तानं मी देतो.